सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
नीरादेवघर धरणाची निर्मिती ही खंडाळा तालुक्यातील शेतीला पाणी पुरवठ्यासाठी झालेली असताना प्रत्यक्षात खंडाळा तालुक्यातील जमीन कवडी मोलाने नीरादेवघर प्रकल्पासाठी संपादित होऊनही पाणी वाटपात खंडाळा तालुक्याला कायम डावललं जात असून हा खंडाळा तालुक्यावरील अन्याय खपवून घेणार नसल्याचं सांगत खंडाळा पाणी संघर्ष समितीने सातारा जिल्हा पालकमंत्री शंभूराजे देसाई यांना सातारा येथे निवेदन दिले. राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री सातारा ठाणे जिल्हा नामदार श्री शंभूराज देसाई साहेब यांना सातारा कलेक्टर ऑफिसमध्ये नीरादेवघर आणि धोम बलकवडीचे अतिरिक्त पाणी खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळण्याबाबत तसेच गावडेवाडी, शिकमीरवाडी, वाघोशी या उपसा सिंचन योजना कार्यान्वित कराव्यात, तसेच तालुक्यातील चौदा गावांचा पाण्याचा प्रश्न सुटावा म्हणून खंडाळा तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीने निवेदन देण्यात आले. खंडाळा तालुक्याला प्रलंबित योजना पूर्ण करण्यासाठी निधी दिला जात नसल्याची बाब निवेदनाद्वारे स्पष्ट केली आहे. नीरादेवघर कालवा आणि धोम बलकवडी कालवा या जोड कालव्याचे काम लवकर पूर्ण करून खंडाळाला पाणी देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. खंडाळा तालुक्यातील डोंगरकाठच्या चौदा गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी स्वतंत्र उपसा योजना प्रस्तावित करण्यामागे मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. खंडाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांचा गांभीर्याने विचार केला नाही तर वाघोशी येथून सुरू असलेले पाईपलाईनचे काम शेतकरी बंद ठेवतील असा इशारा शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. पालकमंत्री यांनी याचा गांभीर्याने विचार करून कालवा समिती पुढे ठेवून लवकर निर्णय घेऊ असे सांगितले. पालकमंत्री नामदार श्री शंभूराज देसाई साहेब यांचे शेतकऱ्यांनी आभार मानलेत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.